पिंपळाला राहिला ना पार आता, फिरतो घेऊन जो तो कार आता. तंटा बखेडा रंगला की रंगविला, बोलला तो कोण सांगे बार आता. काम नाही या हातांना राहिलेले, पदव्यांचे घेत फिरतो भार आता. राहिला ना गावगावा समवेड्या, नुरल्या खोड्या मैत्रही गार आता. देशात आले राज्य खोट्यांचे बरे, जो खरा तो रोज खातो मार आता. राज्य पुरुषांचे लयाला जात आहे, गावगाडा चालविते नार आता. स्वार्थ साधू जाहलेला कार्यकर्ता, पदराला लावतो ना खार आता. गाठण्या विकास ध्येय योग्य वेळी, ठरवावा भेटण्याचा वार आता. ज्या स्थितीला पावलो ती पाहताना, जाहली इच्छा मनीची ठार आता. माणसाचा माणसाशी स्नेह व्हावा, सांगतो अनिल इतुके सार आता. ही कविता रचली होती अनिल वत्सला आत्माराम उदावंत सर यांनी. कविता आवडली असल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.